विद्यार्थिनी. मी आज तुम्हाला सावित्रीबाईंनी शिकताना आणि शिकवताना काय काय अटी मिळाल्या हे सांगण्यासाठी छोटीशी नाटिका सादर करीत आहे. शेटजी मला शिकवायला लागले. भीतीने थरथरणाऱ्या माझ्या हातांना शेटजीने आधार दिला आणि भीतीने थरथरणारा माझा हात आता लई मजबूत झाला. पण मी पहिला शब्द शिकली, लिहाय शिकली, वाचाय शिकली. माणसं बडबडू लागली, पोरगी शिकली की घर घरदार पुढे जात नाही. मग तो सोन्याचा दिवस मग तो सोन्याचा दिवस उजाडला. एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी आम्ही पुण्यातील भिडेवाड्यात पोरींची पहिली शाळा काढली. सगळीकडे अधर्म झाला, अधर्म झाला असा आरडाओरडा झाला. शेटजी पोरींच्या घरोघरी जात होतं, त्यांच्या आई वडिलांना सांगत होतं, आमची शाळा चांगली, आमची शाळा बंद पडावी म्हणून उठाव टाकले जात होते. विष्णुपंतांसारख्या गुरुजींना वाळीत टाकण्याची धमकी दिली जात होती. आता शिक्षकच नसतील तर शाळा चालणार कशी? शेटजींचा चेहरा पडला. मी शेटजींना म्हटलं, विचार कसला करताय, मी हाय ना, मी शिकवील मुलींना. मी मन घट्ट केलं आणि टाकलं पाऊल. काय ग, डोईवर पदर आणि नजर खाली. माणसं बोलू लागली, तुरु तुरु कुठं चाललीस? मला घाबरवू लागली. माझी पावलं पुढे जायची. शाळा जवळ आली. शाळा जवळ आली की पाप्यांचा कळसच झाला. फुल्यांची बायको शिकवायला लागली. बातमी पुण्यात पसरली. शाळेत जाऊन पोरींचे चेहरे बघून मला धीर आला. मी शिकवायला लागली. पोरी पाठीवर गिरवायला लागल्या. आता म्हटलं आता म्हटलं पोरी शिकतील आणि मोठ्या होतील. दिसाची पोरींची शाळा आणि रातची माझी शाळा. शाळेमध्ये कसं शिकायचं हे मी शेटजींकडून शिकत होते. शाळेत जाता जाता माणसं मला लई त्रास द्यायची. रस्त्यात उभे राहायची, शिव्या द्यायची आणि म्हणायची, आली बघा फलटण धर्म बुडवायला, आवरा तिला, सटवे धर्म बुडवतीस काय, असे काय बाय बोलायची. कोणी शेण टाकायचं, कोणी चिखल उडवायचं, कोणी दगड मारायचं आणि खटकन एक दगड येऊन मला लागला. रक्ताची चिळखांडी उडाली. म्हणायचे, पुढे जाणाऱ्या बाईचे असेच पाय उडायला हवेत. आणि एक धत्तिंगण येऊन म्हणाला, माग सरायचं माग, बाईच्या जातीला एवढा जर चांगला नाही. मी पटकन हात उचलला आणि दिला लावून. बाईच्या जातीला कणकर असलंच पाहिजे. हे लय धाडसाचं काम होतं. मी कुणाची बी पर्वा केली नाही. शेटजीने मला लिहाय वाचाय नाही तर विचार करायला शिकवलं, माणसाप्रमाणे जगाय शिकवलं. सावित्रीच्या लेकी या सावित्रीच्या लेकी, सावित्रीच्या लेकींना पाहून मला लय आनंद झाला. जय हिंद, जय महाराष्ट्र.